Audio Jungle.
देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर नूतनीकरण करण्यासाठी 64 लाख रुपयांची उधळपट्टी. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे काम, काम करण्यापूर्वीच बिले निघाली. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भ्रष्टाचारी पद्धतीने झालेल्या कामात अधिकाऱ्यांचा थेट समावेश उघडकीस झाल्याने मोठी खळबळ. देशिंग, तालुका कवठेमहांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम अतिशय निकृष्ट पद्धतीने केले गेले आहे. या बांधकामाबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीची पाहणी केली असता धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. काम पूर्ण होण्याअगोदरच संपूर्ण बिले पंचायत समितीतील अधिकाऱ्यांनी काढलेली आहेत. त्यासोबत काम पूर्ण होण्या अगोदरच प्राथमिक आरोग्य केंद्रातील जबाबदार डॉक्टरने काम पूर्ण झाल्याचा नाहरकत दाखला दिल्यामुळे धक्कादायक खुलासा समोर आला आहे. त्यामुळे देशिंग व परिसरात मोठी खळबळ माजली आहे. बांधकाम विभागाच्या गैरकारभारामुळे व टक्केवारीच्या बाजारात देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत भ्रष्टाचाराची कीड लागून नवीन असतानाच उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. याचबरोबर या आरोग्य केंद्राचे काम घेणारा कंत्राटदार तक्रारदारांना जीवे मारण्याची धमकी देत असल्यामुळे प्रकार उघडकीस आला आहे. संबंधित तक्रारदारांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार करणार असल्याचे सांगितले आहे. त्यासोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री यांच्याकडे देखील तक्रारी करणार असल्याचे संबंधित तक्रारदारांनी सांगितलेले आहे. त्यामुळे पंचायत समितीच्या गैरकारभाराला मोठा तडा गेलेला आहे. देशिंग येथील आयुष्यमान आरोग्य मंदिराला भ्रष्टाचाराची कीड लागल्याचे उघडकीस आले आहे. देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत जुनीच आहे. ही इमारत पाडून नवी इमारत उभी करणे गरजेचे होते, परंतु बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी व आरोग्य विभागाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी संगनमत करून जुन्या इमारतीवर तब्बल 64 लाख रुपये खर्चिक पाडल्याचे उघडकीस आले आहे. जुन्या इमारतीला नवीन करण्याचा प्रयत्न उघडकीस आला आहे. जितका खर्च नूतनीकरण करण्यासाठी आला आहे, तोच खर्च नवीन इमारतीसाठी आला असता व इमारत देखील अतिशय उत्कृष्ट झाली असती. परंतु टक्केवारीच्या बाजारात राजकीय बाजार बुणग्यांना टिकविण्यासाठी तक्रारदारांनी विषय उचलून धरल्याने प्रकार उघडकीस आला आहे. देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जुन्या इमारतीचे नव्या इमारतीमध्ये रूपांतर करण्यासाठी बांधकाम विभागाच्या व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने.
तब्बल 64 लाख रुपयांचे टेंडर मंजूर झाले. यामध्ये कंत्राटदाराने 18% कमी दराने टेंडर भरलेले आहे. त्यामुळे कंत्राटदारांनी स्वतःचे पैसे वाचविण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामामध्ये मोठा भ्रष्टाचार केल्याचे देशिंग गावचे लोकनियुक्त सरपंच सर प्रवीण पवार यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर किरण जगताप, मयूर निकम यांनी उघडकीस आणला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्लॅबवरती पाणी साठून राहत आहे, पाण्याचा निचरा होत नाही, त्यासाठी रेन हार्वेस्टिंग सिस्टीम बसविण्यात आलेली आहे असे दिसून येते. परंतु हे काम होण्यापूर्वीच पंचायत समितीतील एका विभागाने या कामाची पाहणी न करता बिल अदा केल्याचे उघडकीस आले असून याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी होय, बिले निघालेली आहेत, जर कामात काही चुकी असेल तर दुरुस्ती केली जाईल अशी सारवासारव करून वेळ मारून नेण्याचा उद्योग अधिकाऱ्यांनी केलेला आहे. रुग्णालयासमोर पेविंग ब्लॉक बसविण्यात आलेले आहेत, ते पूर्णपणे उखडून निघालेले आहेत. साईडच्या पट्ट्या पूर्णपणे तुटलेल्या आहेत, व्यवस्थित बसवलेले नाहीत अशी तक्रार व जागेवरच प्रत्यक्ष परिस्थिती दाखवून तक्रारदारांनी पंचायत समितीमधील बांधकाम विभागाचे शाखा अभियंता विनायक मगदूम यांना दाखवून दिले. त्यासोबत संपूर्ण इमारतीचे काम त्यांच्या डोळ्यासमोर कशा पद्धतीने केले आहे ते दाखवून दिले. चुकीच्या पद्धतीने झालेले बांधकाम, त्याचबरोबर रुग्णालयामध्ये लाईटचे फिटिंग केलेले आहे ते पूर्णपणे चुकीचे केलेले आहे. त्यामध्ये सर्व वायर उघड्यावरच आहेत, केवळ क्लिप मारून सोडून दिलेले आहेत. त्याचा कंत्राटदार सांगलीमध्ये आहे, त्याचा अधिकारी सांगलीमध्ये आहे, आमचा काहीही संबंध नाही असे सांगून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हात वर केले. मग याला जबाबदार कोण असे विचारले असता सांगली जिल्हा परिषदमधील अधिकारी याला जबाबदार आहेत असे उत्तर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिल्यामुळे खळबळ माजली आहे. रुग्णालयाचे काम अपूर्ण अवस्थेत आहे हे स्पष्ट असताना रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर संदीप माने यांनी काम पूर्ण झाल्याचा ना हरकत दाखला संबंधित बांधकाम विभागाला दिला असल्याचे देखील उघडकीस झाल्याने मोठी खळबळ माजली आहे. काम अपूर्ण आहे, काम व्यवस्थित झालेले नाही, काम व्यवस्थितरित्या करून घेतलेले नाही, कामाची पद्धत पूर्णपणे चुकीची वापरलेली असताना देखील डॉक्टर संदीप माने यांनी टक्केवारी घेऊन ना हरकत दाखला दिला असल्याचे संबंधित तक्रारदार सांगत आहेत. याबाबत सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली जाणार असून या प्रकरणात संपूर्णपणे खोलवर चौकशी झाली पाहिजे. यासाठी देशिंग गावातील प्रमुख पदाधिकारी, ग्रामस्थ आक्रमक झालेले असून या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन कारवाई झाली पाहिजे. जे अधिकारी भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत त्यांच्यावर देखील कारवाई तात्काळ झाली पाहिजे. कामे होण्यापूर्वीच बिले कशी निघाली याची देखील चौकशी निपक्षपातीपणे झाली पाहिजे अशी मागणी किरण जगताप यांनी केली आहे. देशिंग गावाचे लक्षवेधी ठरलेले प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम भ्रष्ट पद्धतीने केले जात असेल तर यावर कारवाई होणार का, याकडे कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. त्यासोबत पंचायत समितीचे अत्यंत कडक स्वभावाचे व प्रामाणिक अधिकारी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर या प्रकरणात कोणती कारवाई करणार याकडे तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. रुग्णालयाच्या कामातच भ्रष्टाचार होत असेल तर रुग्णांची काय अवस्था याचा विचार गट विकास अधिकारी उदयकुमार कुसुरकर यांनी करावा असे मत नागरिकांनी मांडलेले आहे. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर एक अत्यंत चांगले अधिकारी असून त्यांच्या नावाला काळीमा फासण्याचे काम पंचायत समितीमधील इतर विभागाचे अधिकारी करीत असून हा प्रकार उघडकीस झालेला आहे. गट विकास अधिकारी म्हणून ते कोणती भूमिका घेणार याकडे तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.